नाव सांगत
असं करणं तिला.
रडून पहिल्यापासून राहते, काही झालं वाचत नाही कोपन पण असं ती देवी.
असं लय जाम, म्हणजे ती शरीराला पूर्ण जाम होती.
जाम झाली ती मग.
नेमकं कुठं आले तुम्ही?
जाम बी अशी झाली.
मला मी दरेगावची हो.
दरेगाव?
तिला नाही का म्हणजे
हे पांडुळे दरेगाव.
हा, भाषेच नाही मायाली.
आणि इथं टोमॅटो खाली चाललं ते
हा ना ना माहिती माहिती ना.
म्हणूनच मला आमच्या खेळात
तिला नाही म्हणजे ती हळदीच्या अंगावर होती का तेव्हाच तिच्या का अंगावर घेऊन गेली ती.
बोरीची काठी लागली तिला.
तेव्हापासून तिच्या मागे गेली ती.
पाया पडायला गेली त्या हळदीची. मग ती काय पाया पडायला गेली, झापडं बसली तिच्या तिकडून आल्या, इकडून पाठी गेली आहे ना, आणि झापडं बसली.
हा.
तर मला कसं वाटलं माय दंदन झाली लग्नामध्ये आणि मग हिनं खाल्लं पिल्लं नसेल, मग दवाखान्यात नेलं, लगे रक्त टेस्ट केलं तर तिथं चार पॉईंटच रक्त होतं. मग मी तिचं सहा आठ दिवस कोर्स केलं, सात दिवस, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तर तिला मी दहा हजार रुपये लावले आणि मग चांगली झाली. चांगली झाली तर मग आज चार तर महिने चांगली राहिली ती. चार महिन्यात आले कार्य करायला लागली.
नाही गेली नव्हती ना.
खोजगिरी पौर्णिमापासून जास्त झालं का तिच्यावर.
मग ती गुंडाळणार होती तिला.
हा, खोजगिरी पौर्णिमाची ते दोघं नवरा बायकोचे भांडण झाले, नाही घ्यायचे म्हणे मला गोळ्या, त्याला म्हणे नाही घ्यायचे मला गोळ्या, आणि त्यात थापड मारली तर बाईला फोन केला लगे इकडं आणि यानं मला मारलं म्हणे.
तिला आता मारू शकतो आपण, पण मग तिला काढणं गरजेचं आहे.
पंधरा दहा.
मग तिला आता तशीच रजूरली काय? हा, आज तशीच रजूरली तिला.
राहू द्यायचं काय तिला, राहू द्यायचं नाही तिला,
तिचा निको का करू नाही आज मग लागलं तर मुक्कामाला राहते मी, तिला मुक्कामाला ठेवते.
राहू द्यायचं काय तिला.
दरेगाव दरेगाव इतकं लांब नाही, मुक्काम बी म्हणतात.
नाही ना.
ते तिला म्हणजे नाही का तिचं सांगितलं ना ते उकल नाही, उकलल्याच नंतर नाही का मग ते आपल्याला जिडे सांगत तिथे काढणं. तिला कधी म्हणलं मला आज झाड काढायचं समजा, मी आज झाड काढून तिला
हा, तर आज पाहिजे मग तू तिला झडती का तिच्या काही विचार ना अजून
शिव्या देते मी.
शिव्या दे.
मग हात दुखला बुवा आता इकडे उभं करून.
हे त्याच्यामुळे
मग तू काय शिटी काढणार त्याच्यावर?
हा
काऊन काढणार ती शिटी?
ते लागते.
ते लागतं त्यांना. मी पहिले याच्यात बोलेल ना अशी.
पुण्य नाही का?
हा नाही न्यायचं नाही,
पुण्य नाही.
न्यायला अरे बा, हे तर ट्रेलर याच्यापेक्षा बेकार.
न्यायचं नाही,
आपले
नेत नाही ते येत नाही ते चालू
माणसं आडे पाडू पाडू मारले म्हणताय ना.
गण्याची पोरगी नेली का?
कुठं गती नाही याला चांगलं आहे ते.
चांगली झाली का आता?
हा ती चांगली झाली. अजून तिला करायची दोन तीन खूप चांगलं झाली.
शादी झाली, शादीची पोरगी चांगली झाली.
सगळ्यात भयानक कॅरेक्टर फक्त सचिनचं होतं.
हा तिचं झालं, तिचं फारत्यानं दाखवलं
हा,
तुला दोन्ही पाहिजे.
कुठे
ती लय फास्ट उतरली मग.
हे यांना वैद्यान
त्याच्यानंतर तो शुभम ना का.
बाई, मी पहिल्याच पुढे तुम्हाला तर
दाखिलं पहिल्यांदा.
अक्का सगळ्यात भयानक सचिनच होतं कॅरेक्टर.
मीराकडे आणलं.
हा सचिन त्याला पाच होते.
नाही.
तो बाई त्याच्यावर तो पाहिलंच नाही.
ते काय झालं यांना नाही का म्हणजे ते गणेश भूच्या पोरी नाही का
हा?
एक केळी
त्यांना असं वैद्यान दाखवत बसले ते.
म्हणजे असं जास्त केलं दाखलीच नाही कोणाला तिला.
ए भूक लागली का काहीतरी ते, भूक लागेल का काहीतरी ते.
मग वैद्यान दाखिल्यामुळे नाही का त्याच्या होणार आहे ते सगळं.
मामा म्हणतच आहे.
ते फक्त कधी होणार ते कमी ज्या वेळेस त्या व्यक्तीने केलं त्यावेळेसच कमी होणार.
मी काय म्हणतो, ऐ आज एक स्टँड घेऊन घेऊ, एक
मी आता स्वातीला दाखिलं पहिले.
आणि त्या पोरीचं कसं झालं दोनदा आलं मग अंगात आलं सगळे पोरीच्या.
तिकून एक इकून.
नाही का?
मग तिथे जाऊन दाबलं होतं त्यांच्या घरी.
अद्रक गेले ना.
काय
तिचे असे
अद्रक इकडे ना.
मग ते आता नाही दाखवत कोणाला गणेश भाऊ.
पडून गेली, पडून गेली ना.
काय त्याच्यामुळे झालं ते.
मी तुम्हाला म्हणलं
आता डबल आठ दिवसात दोन्ही तीन फोन पाहू लागला.
चांगलं झालं असं.
ती सुई गुतेला असती ना, मग पुढचं बोलली असती ती.
कच्चं गुतेल नव्हती ना, कच्चं गुतून द्या मला त्याने.
ती बरोबर थांबून घेतलं तिनं.
हां.
फक्त तिच्या नाही दर्शक राहील शेतामध्ये, त्याच्यामुळे बोलता नाही आलं तिला. नाही काय घाबरत, काही घाबरत नाही, काहीच नाही करत ती. करत नाही काही नाही. काही बी झालं काय माणसाला इथं काही नाही, हिच्यापाशी काही नाही.
मला दोन दिवस होऊन असं भयान वाटू राहिलं लगे.
करणार नाही कहू.
असं तब्येत बरोबर नाही अशी लगे, तब्येत डिम होऊन झाली लगे.
काहीतरी झालं असेल, हा, काहीतरी घडलं.
गाडा.
यंदा पेशंटच पाहिजे.
अरे सकाळची चालू आहे ना, आज जास्त.